इयत्ता पहिलीपासून बालभारतीचं पहिलं पान आपल्याला सांगते, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आणि मग हे पहिलं पान आपल्याला सांगत असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये ज्या घटना घडत आहेत, त्या घटना घडल्यानंतर हे पहिलं पान आपल्याला खरं तर अजूनही उमगलेलं नाही म्हणावं लागेल किंवा ते आपल्या मनामध्ये कुठेतरी रुजलेलं नाही. आणि हा राष्ट्रवाद आपल्या मनात रुजला नसल्या कारणाने किंवा भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत असं आपल्याला वाटतच नाही, यामुळे की काय आज आपण पाहतोय एकीकडे मसाजोगचं प्रकरण असेल, तिकडे आपण पाहतो खैरलांजी घडलं, नितीन आगेचं प्रकरण घडलं. या प्रकरणाच्या नंतर आपण आता चर्चा करतोय की मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये जी घटना घडलेली आहे, एका धनगर समुदायातील एका युवकाला तू कसा काय महाशिवरात्रीला मंदिरामध्ये आला म्हणून त्याला अमानुषपणे मारहाण केली. आणि मग ही मारहाण का केली, नेमकं याच्या पाठीमागची काय कारणं होती, मारहाण करणारे कोण होते, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हिंदू धर्म वाढवावा असं आपल्याला नेहमी वाटत असते आणि खरं तर आपल्या भारतामध्ये विविधतेने नटलेला भारत आहे. इथं असंख्य जाती म्हणजे 6000च्या वर जाती आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत. आणि मग त्या सर्व धर्मपंथ असताना सुद्धा आणि आपण राज्यघटनेने आपल्याला सर्वांनाच आपल्या आपल्या धर्माचं पालन करण्याचं आणि प्रचार प्रसार करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि हे स्वातंत्र्य दिलेलं असताना सुद्धा, उपासना करण्यास स्वातंत्र्य दिलेलं असताना सुद्धा आज आपण पाहतोय की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जेव्हा आपण विचार करायला जातो तेव्हा आजही लोकांच्या मनातली जात काही जायला तयार नाही. भलेही आपला समधर्मीय जरी असला तरी मनातील जात मात्र जात नाही. असाच प्रकार जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये घडलेला आहे. या ठिकाणी ठाकरे गटाचा पदाधिकारी असलेल्या एका व्यक्तीने खरं तर कैलास बोराडे नावाच्या एका युवकाला महाशिवरात्रीला मंदिरामध्ये तू कसा काय आला म्हणून त्याच्या अंगावर तापलेल्या गजांनी गज घेऊन त्याच्या अंगाला चटके दिले आणि त्याला अमानुष मारहाण देखील केली. आता ही घटना जेव्हा घडल्यानंतर आपल्याला ही घटना फार नवी वाटायला लागते का, तर अजिबात नाही. अशा घटना महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि देशभरामध्ये अनेक वेळा आपण पाहिलेल्या आहेत. अनेक वेळा पारावर नवरदेव का गेला, तो कमी दर्जाच्या जातीचा होता किंवा तो कनिष्ठ धर्मीय होता, कनिष्ठ जातीय होता आणि तो पारावर नवरदेव कसा काय गेला म्हणून देखील इथे मारहाण होणारा हा देश आपण पाहिलेला आहे. तेवढंच नाही तर नवरदेव घोड्यावर का बसला म्हणून देखील अनेक वेळा देशामध्ये त्या नवरदेवाला आणि त्या वऱ्हाडी मंडळीला देखील मारण्याचं कार्य इथल्या लोकांनी केलेलं आहे. त्याही पुढे आपण बघायला गेलं तर वरात आमच्या दारातून का गेली किंवा आमच्या मोहल्ल्यातून, आमच्या गल्लीतून ती वरात का गेली आणि ही वरात जात असताना नवरदेव घोड्यावर का बसला म्हणून नवरदेवाला बेदम मारणारे लोकही आम्ही पाहिले. ही घटना नवी नाही. अशीच घटना जेव्हा भोकरदन तालुक्यामध्ये घडते, जालना जिल्ह्यामध्ये, की त्या ठिकाणी जो कैलास बोराडे नावाचा जो युवक आहे तो महाशिवरात्रीला मंदिरामध्ये गेला दर्शन घेण्यासाठी आणि तो मंदिरामध्ये का आला असं म्हणत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याने तापलेल्या गजाने खरं तर या व्यक्तीला चटके दिलेले आहेत आणि इतक्या अमानुषपणे चटके दिले की खरं तर ती प्रार्थना देखील, ती प्रतिज्ञा देखील लाजली असेल की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत असं आपण म्हणत असताना सुद्धा आपल्या देशामध्ये अशा घटना का घडतात हे खरं तर प्रत्येक संवेदनशील मनाला न पटणार आहे. परंतु तरीही आपण पाहतोय की भारत हा विविधतेने नटलेला भारत आहे. विविधतेने नटलेला जसा तो आहे तसा तो विविधतेने फाटलेला देखील आहे. आणि मग या भारतामध्ये आपण वारंवार अशा घटना घडताना पाहतो. कालची घटना मात्र अतिशय अमानुष घटना आहे. आतापर्यंत इथल्या कनिष्ठ वर्गातल्या लोकांवरती अन्याय अत्याचार झाले त्यावेळेस आपल्याला ते अन्याय अत्याचार फार वाटत नाहीत, कारण ते आपल्या आता अंगवळणी पडलेले आहेत. परंतु आपण जेव्हा पाहतो की एकीकडे हिंदू धर्माचा गवगवा करायचा, ज्या ठाकरे गटाचा असं म्हणणं आहे की आम्ही हिंदू धर्माचं रक्षण करतो, हिंदू धर्माला आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतोय, मराठी माणसांसाठी आमचा पक्ष आहे, अशाच ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यानं आपल्याच एका हिंदू भावाला अशा अमानुषपणे मारणं आणि त्याला तापलेल्या गजाने चटके देणं ही खरं तर कायदा आणि सुव्यवस्था आहे का, असा प्रश्न देखील सदाभाऊ खोत नावाच्या नेत्यांनी विचारलेला आहे. आणि सदाभाऊंनी या शासनावरती आणि कायदा आणि सुव्यवस्थेवरती बोट ठेवलेला आपल्याला दिसून येते. यासोबतच पडळकर असतील किंवा इतर अनेक नेते आहेत, वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर असतील, यांनी देखील या घटनेचा निषेध करून त्या गावला त्यांचे कार्यकर्ते पाठवून त्याच घटनेची चौकशी करायला लावलेली आहे. पण ही घटना खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेमुळे मराठवाडा हादरलेला आहे आणि एकीकडे आपण पाहतोय मसाजोगच्या प्रकरणाने खरं तर देश हादरलेला असताना दुसरीकडे आता ही घटना घडल्यानंतर आपण किती क्रूर होत चाललोय हेच याच्यावरून आपल्याला दिसून येते. खरं तर अंजली दमानिया असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, गोपीचंद पडळकर असतील किंवा सदाभाऊ खोत असतील, या नेत्यांनी या प्रकरणाची दखल घेतली, परंतु हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी आम्ही पुढे आहोत किंवा हिंदू बांधवांचं आम्ही रक्षण करू असे म्हणणाऱ्या ठाकरे गटाचा तो पदाधिकारी निघतो, ही खरं तर लाजीरवाणी बाब आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की ज्या पद्धतीने त्या कैलास बोराडेला ज्या पद्धतीने तापलेल्या गजाने चटके दिलेले आहेत, अतिशय क्रूर ते व्हिडिओ आपण पाहिले असतील सोशल मीडियावरती. आणि मग हे असं का घडते तर त्याला एकमेव कारण आहे. मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कुठेतरी जात हा निकष येतोच. आणि मग ह्या निकषामुळे भारतामध्ये आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर जातीय वर्चस्वातून कुठेतरी ह्या घटना घडत असतात. मंदिरात का आला म्हणून चटके देणे, पारावर नवरदेव का गेला म्हणून त्याला मारणे, घोड्यावर का बसला म्हणून मारणे आणि वरात का काढली म्हणून मारणे, हे कुठेतरी स्वतःला श्रेष्ठ समजण्याचं आणि इतरांना कनिष्ठ समजण्यातून हे सगळं घडत आहे. आणि म्हणून आजही भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही संस्कृती खऱ्या अर्थानं रुजणं गरजेचं आहे आणि ते रुजवण्याची जबाबदारी इथल्या प्रत्येक संवेदनशील भारतीयांची असणार आहे. खरं तर हिंदू असू द्यात की कुणी असू द्यात, आपण पाहिलं असेल अनेक कवींनी, विचारवंतांनी, संतांनी, महंतांनी या मातीमध्ये समतेचं बी पेरलं. परंतु आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडच्या 5-10 वर्षामध्ये आपण जसे जास्त शिकलो तसे तसे आपण जातीच्या जी काही जातीचा गर्व आहे, जातीची जी काही जाणीव आहे ते अधिक प्रगल्भ होत चालल्याने जात जाणीवातूनच आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहे. म्हणजे मी हिंदूही नाही, मी म्हणजे कुठल्या पंथाचा नाही, तर असं देखील म्हणणारे संत साहित्याचे अभ्यासक आहेत, संत आहेत, कवी आहेत. या मातीमध्ये त्यांनी समतेचा विचार रोवलाय, तरीही आपण हा विचार, ही विचाराची पेरणी करण्यासाठी कमी पडलोत का, काय झाले माहीत नाही, परंतु कुठेतरी समतेचा पराभव झालेला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण आपण पाहिलं असेल की आज भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत म्हणणाऱ्यांनी आज कुठेतरी याच आपल्या बांधवांना अशा पद्धतीने वागणूक देत असतील तर आपल्यात अजूनही राष्ट्रवाद रुजलेला नाही. आणि खरं तर विषमतेला समतेची भीतीच वाटत असते आणि इथे विषमतेचं पीक जोरात येत आहे की काय ही देखील शंका लागलेली आहे. त्यामुळे आज तरी अशा घटना घडल्यानंतर या देशातल्या प्रत्येक जात समुदायातल्या प्रत्येक व्यक्तीनं, संवेदनशील मन असलेल्या व्यक्तीनं अशा घटनांवरती भाष्य करत असताना, अशा घटनांकडे बघत असताना कुठेतरी समतेचं बी रोवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि पुन्हा एकदा समतेचा भारत नव्यानं उभा करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कारण बालभारतीचं पहिलं पान आजही सांगतंय, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. धन्यवाद.